जुलै महिन्यातील मीन राशी. हा महिना आपल्यासाठी मिश्र फलदायी आहे. आपणास नोकरीत एखादी समस्या असू शकते. वरिष्ठांशी आपला समन्वय बिघडू शकतो, तेव्हा थोडे सावध राहावे. आपले विरोधक आपणास त्रास देण्याचा प्रयत्न करतील, तेव्हाही सावध राहावे. आपली प्राप्ती चांगली झाली तरी खर्चात अवाढव्य होड होण्याची शक्यता असल्याने सावध राहावे, अन्यथा आर्थिक स्थिती बिघडू शकते. व्यापाऱ्यांना काही नवीन गुंतवणूक करावी लागेल. विवाहितांच्या वैवाहिक जीवनात काही समस्या उद्भवतील. आपल्या नात्यात सासरवाडीचा हस्तक्षेप वाढेल, ज्यामुळे आपल्या समस्या वाढतील. अशा वेळी जोडीदाराशी संवाद साधावा. प्रणयी जीवनात शांत राहावे. आपण अहंकार होऊन प्रेमिकाशी वाटेल तसे बोलणे टाळावे. विद्यार्थी अभ्यासावर लक्ष केंद्रित करू शकतील व त्यामुळे स्पर्धा परीक्षेत त्यांना उत्तम यश प्राप्ती होऊ शकते. तसेच मीन राशीच्या लोकांना या महिन्याचा दुसरा व तिसरा आठवडा प्रवासास अनुकूल आहे.